Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी या ठिकाणी रोटरीच्या प्रयत्नाने रोटरी हॅपी स्कूल प्रकल्पाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात करण्यात आले.
जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ अंबाड संचलित संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी या ठिकाणी Rotary Club of Walhekarwadi, Rotary Club of Pimpri Elite येथील पदाधिकाऱ्यांचे दिमाखात स्वागत करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी आणि Rotary Club of Pimpri Elite यांच्या संयुक्त विद्यमाने संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी या ठिकाणी रोटरी हॅपी स्कूल प्रोजेक्ट राबविण्यात आला आणि त्यांना वालवर्कर्स इंडिया, मराठा मित्रमंडळ आणि अनेक दानशूर व्यक्ती यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रोजेक्ट अंतर्गत रोटरी क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अखंड सेवेचा वसा घेतला आहे. अशा महान व्यक्तींनी तहानलेल्या जीवांना पाणी देण्याचे कार्य हाती घेतले आणि त्यांनी भोगेवाडी परिसरातील पाण्याची गरज ओळखून शाळेतील विद्यार्थ्यांना आणि झाडांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी विहीर खोदून त्या विहिरीवरती मोटर देखील बसवून दिली आहे. त्याचप्रमाणे प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी बसायला बेंचेस, 10 संगणक, इको फ्रेंडली पाणी बॉटल आणि टिफिन, स्टाफ रूम फर्निचर तसेच वृक्षारोपण हे सर्व राबवून त्याचे लोकार्पण करण्यात आले. त्यांनी केलेल्या या कौतुकास्पद कार्याचे कौतुक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार टोनपे सर, सचिव रोहन टोनपे सर, सदस्य डॉक्टर रोहित टोनपे सर, मुख्याध्यापिका सावंत जाधव मॅडम, सर्व ग्रामस्थ आणि प्रशालेतील सर्व शिक्षक, कर्मचारी तसेच पालक यांनी केले आहे. त्यांनी त्यांच्या कार्यातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदीप दादा वाल्हेकर सर, संस्थापक अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी यांनी भूषवले असून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लब ऑफ टेंभुर्णीचे रोटेरियन महेश कोठारी सर हे लाभले होते. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती रोटरी क्लब ऑफ पिंपरी एलाइटचे अशोकराव शिंदे, रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडीचे अध्यक्ष सुधीर मरळ, या सर्व प्रोजेक्टचे करता करवता ज्यांच्या सततच्या प्रयत्नामुळे हे सर्व शक्य झाले ते रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडीचे भावी अध्यक्ष Govind Jagdale sir, Rotary Club of वाल्हेकरवाडीचे माजी अध्यक्ष Ganesh Bora, Reshma Bora, Rotary Club of वाल्हेकरवाडीचे भावी सचिव Subhash Walhekar, Rotary Club of Pimpri एलाइटचे भावी अध्यक्ष Mahadev Shankar Saheb, Rotary Club of पिंपरीचे माजी अध्यक्ष विनय कानिटकर, सचिव Rameshwar Pawar, Rotarian Aba Jadhav, Bharat Chavan sir, Vasant Dhawale, Rohini Shinde, Swati Pradeep Walhekar, Rasika Walhekar, Padmatai Jadhav, Abhishek Walhekar, Sarita Pawar, Vinayak Mane, Pravin Rande, IT expert Pimpri, Rotary Club of टेंभुर्णीचे माजी अध्यक्ष नागेश कल्याणी, जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ अंबाडचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार टोनपे सर, सचिव रोहन टोनपे सर, सदस्य डॉक्टर रोहित टोनपे सर, शारदाताई गोविंदराव पवार विद्यालय केमचे शिक्षक जयप्रकाश जाधव सर, बबनरावजी शिंदे विद्यालयाचे शिक्षक अरुण अनभुले, संजय मामा माध्यमिक विद्यालय कुरुडवाडीचे शिक्षक सावंत सर आणि विकास अनभुले, प्रवीण टोनपे सर, वडशिवणे गावचे आदर्श पालक गणेश पवार, पालक लक्ष्मण बापू शेळके, विकास शिवणे, वैशालीताई बिजितकर, प्रमिलाताई काळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाप्रसंगी वृक्षारोपण करून बेंचचे उद्घाटन, कम्प्युटर लॅबचे उद्घाटन, विहीर, मोटर, ऑफिस फर्निचरचे लोकार्पण करण्यात आले. माहिती तंत्रज्ञानाच्या जगात गावखेड्यातील मुलांना सक्षम करण्यास संगणक लॅब आणि प्लॅस्टिक प्रदूषण मुक्तीसाठी इको फ्रेंडली स्टील जेवणाचा टिफिन आणि पाण्याची बॉटल देखील देण्यात आले. त्यानंतर सुग्रास भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी Rohan Tonpe sir, Sawant madam, Mote sir, Shinde sir, Vikas Anbhule sir, Dhongade sir, Deepak Tonpe sir, Nivrutti Dhongade sir, Shivane Aba, Bodre Aba यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.